माझ्या सर्व पदाधिकारी बांधव हो तुम्ही माझी इथे वाट बघताय मी तुमची तिथून वाट होतो खूप लोक येऊ शकले नाहीत पावसामुळे आणि आजच अचानक खूपच जास्ती पाऊस सुरू झाला दरवाजा बंद कर रे डोळ्यावर लाईट येतो तो गेले वीस पंचवीस दिवस जरा परदेशामध्ये होतो अमेरिकेमधल्या बृहन महाराष्ट्र मंडळाने मला तिथे बोलवलं होतं माझा तिकडे इंटरव्ह्यू झाला मला माहित आहे तुम्ही पाहिलात की नाही पाहिलात <coughs> परदेशस्थ सर्व मराठी बांधव भगिनी तिकडे मला भेटले मी एकदा असाच हॉटेलच्या खाली असा उभा असताना कुठेतरी चाललो होतो एक, चा चाल एक मुलगा आला आणि आ... त्या डोळ्यात पाणी मला आला पाया पडला मला बोलला आ... काही करा मला बोलले सा... काय साहेब काही करा पण तुम्ही माझ्या रेस्टॉरंटला आलं पाहिजे शिवलकर ना नाव त्याचं शिवलकर मी म्हटलं मी बघतो म्हटलं कसा मला वेळ मिळतो नाही नाही मला माहिती नाही मला तुम्ही यायलाच पाहिजे काही करून यायला पाहिजे जेवायला यायला पाहिजे म्हटलं मी जेवणाचं नाही सांगत म्हटलं मी मी म्हटलं यायचं बघतो नाही नाही बघतो बघतो ना मला यायलाच पाहिजे मी मी म्हटलं काय म्हणजे काय मला म्हटलं तुमची लहानपणी भाषणं ऐकून मी प्रेरणा घेऊन परदेशामध्ये आलो आणि इथे रेस्टॉरंट सुरू केली मी त्याला म्हटलं अरे मी तुला मराठी मुलांनी मुलींनी व्यवसाय सुरू करायला सांगितलं होतं देश सोडा सांगितलं नव्हतं हो पण तरी ही मुलं अनेक मुली या इथून जाऊन परदेशामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात मी तुम्हाला सांगतो मी जेव्हा तिथे गेलो खरंच थक्क झालो मी जिकडे एसी असतं रेस्टॉरंट जे असतं ते साधारणपणे शंभर एक लोकांचं असेल सिटिंग कॅपॅसिटी आणि बाहेरच्या बाजूला पन्नास एक लोकांची साधारणपणे सिटिंग कॅपॅसिटी होती अधिकृत आणि जवळपास त्याच्या त्या रेस्टॉरंटला दीड ते दोन तासाचं वेटिंग होतं त्याच्यामध्ये जवळपास एक चाळीस एक टक्के परदेशी लोक होते बरं वाटत ही सगळी लोक बघून आपापला व्यवसाय उभा करतायत आपापलं अस्तित्व निर्माण करतायत असंख्य मराठी लोक मला तिकडे भेटले असंख्य लोकांनी उद्योग सुरू आहे बंद करा जरी दरवाजा ते कडी लावून घ्या आता मग डोळ्याला त्रास होतोय त्याचा मग ते सगळं ते माझं बघून बिघून मी सगळं मी तिकडे म्हटलं मी कधी तुम्ही ऐकलं असेल कडी लावून घे कडी आणि संध्याकाळी टीव्हीवर बघ म्हणा आता मी म्हटलं हो, पाण्यापासून ते टॉयलेट पेपरपर्यंत जायचं सोपं काम नाहीये करून बघा एकदा जे मराठीत म्हणे ना ज्याची जळते त्याला कळते ते मला असं वाटतं तिथूनच आलं असणार मी तुम्हाला सांगतो तिथे त्या अख्खा तो प्रवास परदेशातला प्रवास तुम्हाला माहिती आहे अनेकांनी अनेक जण गेलेले आहेत काय हालत होते ना सकाळच्या वेळेला ते आपली आबालाच माहिती असते आणि मग मी ते सगळा अख्खा तो प्रवास दिवस करून मी मी यायचा मी येणार होतो मी त्या माझं फ्लाईट होतं लॉस वरनं मी त्या हॉटेलमध्ये आलो हॉटेलमध्ये मी रूम मध्ये शिरलो रूम मध्ये शिरल्यावर मी मध्ये शिरलो बाथरूम मध्ये शिरल्यावर मी तुम्हाला सांगतो माझ्या ढोंगणाने हंबरडा फोडला जवळपास तो जेट्स प्रेम तिकडे बघितल्या मला म्हणजे आनंद आश्रम त्याला खरं सांगतो मी माहित नाही त्याची मजा काय असते ती हुमसा हुमशी हो म्हणजे मी तुम्हाला काय सांगू पण ही सगळी गोष्ट पाहत असताना माझ्या लक्ष आलं की जे अगोदर मी अनेक वेळेला वरती पाहिलं होतं नकाशांवरती पाहिलं होतं तो कॅनडा आणि अमेरिका यांच्यामध्ये पाच तलाव आहेत असंख्य तलाव आहेत तिथे देशभरामध्ये युरोपमध्ये आहेत सगळ्या ठिकाणी आहेत पण हे जे पाच तलाव आहेत स्पेसमधनं अवकाशामधनं दिसणारे ज्या गोष्टी आहेत पृथ्वीवरच्या त्याच्यामध्ये हे पाच तलाव आहेत म्हणजे विचार करा केवढे मोठे तलाव आहेत त्या पाच तलावातला तलावांमधला एक टिंब अगदी बारीक म्हणजे अगदी तुम्ही जेव्हा त्या गुगल वरती जा तुम्ही मग तुम्हाला कळेल मी काय म्हणतोय ते जेवढे तुम्ही आज जाल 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 त्याच्यामध्ये एक टिंब एवढा टि ठिपका दिसतो तो नायगारा फॉल्स आहे जगामधला सगळ्यात मोठा धबधबा तो एवढासाठि तो दिसत पण नाही मॅपवरती दिसत पण नाही तुम्हाला आजपर्यंत तिथपर्यंत जावं लागतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला तो नायगारा फॉल्स दिसतो इतके तलाव इतक्या सगळ्या गोष्टी असून इतकं मुबलक पाणी इतकं मुबलक पाणी असून कागदाने पुजतायत आणि आमच्याकडे भाऊस कधी पडणार धरण भरली का धरणं नाही भरली आमच्याकडे पाऊसच नाही पडला धरणच नाही भरलं यावेळेला तर आमच्याकडे दुष्काळच पडेल असं सगळं देशभर वातावरण असताना आम्ही धू धू धुतोय माझं असं म्हणणं नाही कागदावर जा आणि मग या सगळ्या विरोधाभासानंतर आपण विचार करतो मग ह्याच्यावरचं उत्तर काय असतं आपल्याकडे नेवी ग्लोबल वॉर्मिंग सगळ्या गोष्टी उलट्या करायच्या मी कालच कुळ तरी बनवतो काही गोष्टी अशा आहेत ज्या आपल्यामधल्या ज्या काही तेव्हा परंपरा म्हणून त्या वेळेला काही प्रथा पडल्या असतील पण आजची परिस्थिती पाहून काही गोष्टींमध्ये आपल्याला बदल करावा लागेल मला असं वाटतं राज्य सरकारने केंद्र सरकारने याच्यामध्ये जातीने लक्ष घालणं गरजेचं आहे आपण दरवेळेला बोलतो की भारतामध्ये इतकी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती जंगल तोड होते आपण विचार करतो की इथे आमच्याकडे पाऊस पडत नाही आमच्याकडची जमीन मी मागे भेटलं होतं ना मराठवाड्याबद्दलचा एक रिपोर्ट आला होता मी तुम्हाला सांगितलं होतं की तिथे जर परिस्थिती आतासारखी जर अशीच राहिली तर पुढच्या साधारणपणे तीस चाळीस वर्षात मराठवाड्यामध्ये मराठवाड्याचा वाळवंट होईल आणि त्या मराठवाड्याचा वाळवंट झाल्यावरती जर परत पुन्हा ती परिस्थिती जर आणायची असेल आत्तासारखी जर मे अगोदरच्या सारखी साधारणपणे दीडशे ते दोनशे वर्ष लागतील आज बेसुमार जंगल तोड या देशामध्ये चालू आहे अनेक ठिकाणी आपण बघितलेलं आहे की बाबा की अनेक एकर अनेक हजारो एकर जमिनी याच्यामध्ये तो, जंगलतोड सुरू आहे मी आल्यावरती याच काही गोष्टींचे बद्दल मी विचार करत बसलो होतो की हे सगळ्या गोष्टींकडे कसं बघायचं आपण आपल्यातल्या काही गोष्टी देखील आपण सुधारणं गरजेचं आहे आज या देशामध्ये जी बेसुमार जंगल तोड होतीय लाकडं जी कापली जात ती कशासाठी कापली जात आहेत दरवेळेला होळी आली की आम्ही सांगायचं सा? लाकडं जाळू नका झाडं वाढवली पाहिजेत सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत मुळात आपल्या पहिल्यांदा धर्माकडे पाहणं गरजेचं आहे आपल्या धर्मामध्ये या देशामध्ये हजारो लोक आज ज्याला जातात मरतात त्यांचे अंतिम संस्कार हे लाकडावरती होतात ही लाकडं कुठून येतात आज ती जी जंगलतोड होते त्या सगळ्या जंगलतोडीचा सा सर्वाधिक समजा लाकडाचा पुरवठा जर कुठे होत असेल तर स्मशानभूमीमध्ये होतो आणि वरच्या ज्या काही तुमच्या आहे त्या काय म्हणतात त्याला विद्युत दाहिनी याचं देशभरामधलं प्रमाण पॉईंट वन पर्सेंट पण नाहीये आपणच आपल्या धर्मामधल्या अनेक या सगळ्या परंपरा या सगळ्या जागवण्यासाठी जगवण्यासाठी म्हणून आपण इतक्या मोठ्या प्रमाणावरती जंगल तोड करतो मला असं वाटतं याच्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे थोडीशी व्यायाबाबतीत विचार बदलणं गरजेचं आहे आपण आपल्याला वाटत असेल की आपण काय काय करतोय आपण धर्माबद्दल बोलतोय ही परंपरा पारंपारिक आजपर्यंत चालू झाली पण काही गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतील ज्यांच्याकडे मुबलक जंगल आहेत जगभरामध्ये त्यांच्याकडे खाली पुरत आहेत आणि आमच्याकडे जी जंगल तोड ही सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती होते ती जात आहेत कुठे लाकडं ही पण पाहणं गरजेचं आहे आपण मला असं वाटतं राज्य सरकारने केंद्र सरकारने या विद्युत द्याहिन्यांचं प्रमाण सगळ्यात जास्ती वाढवलं पाहिजे त्याशिवाय होणार नाही गोष्ट थांबणार नाही गोष्ट आपण भविष्यात येणाऱ्या पुढच्या पिढ्यांसाठी आपण काय वाढून ठेवतो काय करून ठेवतो पण आमच्याकडे ह्या मूळ गोष्टींकडे लक्ष द्यायला पाण्याच्या प्रश्नावरती आरोग्याच्या प्रश्नावरती नोकरीच्या प्रश्नावरती आमच्याकडे वेळ नाही आहे आमच्याकडे आम काय चालू आहे लाडकी बहीण लाडका भाऊ <coughs> अ लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र एक आले असते दोन्ही पक्ष टिकले असते योजना कशाला पाहिजे त्याच्यासाठी बहिणीला दीड हजार रुपये देणार काहीतरी काहीतरी असंच आहे ना दीड हजार रुपये महिन्या वगैरे आहेत का पैसे मुळात राज्य सरकारकडे रस्त्यावरचे खड्डे बुजवायला नाही आहेत हे इथून कुठचे खड्डे बुजवणार आहेत आज जो पाऊस पडतोय मी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे हात जोडून विनंती आहे सर्वांनाच या पक्षामधल्या माझ्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला हे जिथे जिथे पूर आलेत जिथे जिथे घरामध्ये पाणी गेलेलं आहे प्रत्येक घराघरामध्ये जा प्रत्येकाला मदत करा जिथे जिथे ज्या ज्या गोष्टी शक्य असतील पक्ष म्हणून तर आपण करूच पण वैयक्तिक तुम्ही देखील तिकडे जाणं गरजेचं आहे विचारपूस करणं गरजेचं आहे त्यांना त्यातनं बाहेर काढणं गरजेचं आहे मूळ महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत या मला असं वाटतं या महाराष्ट्राच्या प्रश्नांकडे आपण सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे हेच मला असं वाटतं येणाऱ्या भविष्यातल्या विधानसभेचं तुमचं कॅम्पेन असलं पाहिजे तुमचा प्रचार असला पाहिजे एकमेकांवरती शिव्या द्यायच्या फक्त आणि दुसऱ्या शिव्या देत फक्त त्याच्यानंतर तुम्ही लोकांचं लक्ष विचलित करायचं दुसऱ्या दुसरीकडे भरकटवायचं आणि ह्याच्यातनं सगळ्या निवडणुका करायच्या हाताला काही लागणार नाही निवडून ना आले मी काल त्या सगळ्या यादीवरती मी बसलो होतो अशी परिस्थिती मी आजपर्यंत कधी पाहिली नाही सगळे मतदारसंघ पाहत होतो महाराष्ट्रातले आणि महाराष्ट्रातल्या मतदारसंघामध्ये कोणी इथे कोण आमदार आहे साहेब हा पण हा आमदार हा आता हा कुठच्या पक्षात आहे विचारावं लागतं कोण कुठे गेलाय कोण कुठच्या पक्षात आहे काही समजत नाही का काही कळत नाही आणि येणाऱ्या ना विधानसभेच्या निवडणुकीला या सर्व राजकीय पक्षांमध्ये जे काही घमासान होणार आहे ना ते न भूतो असं असेल न भूतो मला कोणीतरी सांगितलं आपल्या काही पक्षामधले काही एखाद दोन काही पदाधिकारी तरी पक्षात जायचे काय तयारीत आहेत मी येऊन स्वतः लाल कारपेट घालतो जा म्हणून आणि जो भविष्याचा सत्यानाश करून घ्याल तो घ्यालच त्यांचं स्थिर नाहीये तुम्हाला कुठे डोक्यावर घेणार आहेत गेल्या लोकसभेला काय झालं बघितलं ना वर्षापर्यंत घुसले आता भवि या सगळ्या विधानसभेच्या वेळेला कुठे कुठे घुसतील काही माहीत नाही आज तुम्हाला या सगळ्या आजच्या बैठकीला बोलवण्याचं कारण महत्वाचं कारण म्हणजे हे सगळे जे सर्वे बिरवे असतात ना कोणाकडे यांच्याकडनं सर्वे करून घ्या त्याच्याकडनं सर्वे करून घ्या याच्याकडनं ते किती फिरतात काय फिरतात आपल्याला माहीत नाही आणि म्हणून मी पक्षामधली एक चार चार पाच पाच जणांची एक टीम केली तुम्हाला कधी जिल्हाध्यक्ष देख्चे, तालुकाध्यक्षांना कधी माहिती नसेल ते तुमच्या तुमच्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये येऊन गेले तिथे त्यांचा सर्वे झाला ते सगळ्या लोकांशी विचारपूस करून झाली पत्रकारांशी झाली इतर लोकांशी झाली सगळ्यांशी झाली पहिला सर्वे त्यांचा आला आपल्याकडे आज मी तुम्हाला बोलवण्याचं कारण म्हणजे आता ते परत एक चार पाच दिवसासाठी येत आहेत त्या जिल्ह्यामध्ये तेव्हा तुम्हाला भेटतील काय मूळ परिस्थिती आहे ती नीट समजून सांगा काय नीट परिस्थिती आहे याच्या नीट त्याचं आकलन करा काय गोष्टींचं गणित घडू शकतं काय गोष्टी होऊ शकतात याचा नीट विचार करा आणि मी तुम्हाला खरंच सांगतो निवडून येण्याची कपॅसिटी असलेले तयारी असलेले अशा लोकांनाच तिकीट दिली जातील तिकीट मिळालं की मी पैसे काढायला मोकळा असल्या कोणालाही तिकीट दिलं जाणार नाही कोणालाही तिकीट दिलं जाणार नाही तुम्ही जे बोलाल तुम्ही जे सांगाल जे आपले जिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष आज अनेक लोक येऊ शकले नाहीत पावसामुळे पण जे जिल्हाध्यक्ष शहर अध्यक्ष जे कोणी आहेत जी माहिती आहे ती नीट प्रामाणिकपणे द्या कारण तुम्ही दिलेली माहिती देखील चेक केली जाणार येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से, आपले सर्व पदाधिकारी आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे आहेत काही करून अनेक लोक हसतील हसू देत काही कारण मला काही हरकत नाही त्याला पण ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार सगळेच जण आम्ही त्या दायरीने लागलेलो आहोत <coughs> तुमच्यापर्यंत ही सगळी लोक येतील आणि मग त्याच्यानंतर युती होईल का आपल्याला कोणत्या जागा मिळतील असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत कि ला <laughs> तुम्ही किती मोठ्याने घोषणा दिली याचा अर्थ तुमची वर्णी लागेल असं समजू नका कळलं राह कुठच्याही तुम्ही भ्रमात राहू नका या सगळ्या गोष्टी अंतिम चेक केल्या जाणार आणि त्याच्यानंतरच या गोष्टींचा निर्णय होणार त्याच्यामुळे ही सर्व मंडळी ज्या वेळेला या टीम येतील तुम्हाला फोन करतील तुम्हाला भेटतील बोलतील तुमच्याशी आणि त्याच्यानंतर जो काही माझ्याकडे येईल जो सर्वे येईल जे काही माझ्याकडे तुमचं चिंतन येईल मनन येईल त्याच्यानंतर त्यानुसार पावसा पाण्याचा जरा थोडासा विचार करून पण जवळपास एक ऑगस्ट पासून माझा दौरा मी महाराष्ट्राचा सुरू करतोय ज्यावेळेला तिथे मी महाराष्ट्रामध्ये येईन तालुक्यामध्ये येईन जिल्ह्यामध्ये येईन त्यावेळेला आपली सर्वांची मला तिकडे भेट होईलच अजून तिथे इतर कोणाच्या गाठी करून घ्यायच्या आहेत करायच्या आहेत केल्या पाहिजेत असं जे तुम्हाला वाटत असेल त्यांच्या गाठीभेटी माझ्या तुम्ही करून द्याव्यात यावेळेला कुठच्याही प्रकारचे तिथे काही पाऊस बिऊस कधी काय होईल माहीत नाही आपल्याला त्याच्यामुळे यावेळेला मेळावे घ्यावेत न घ्यावेत परंतु आपल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका या, या घेणारच मी त्यांच्याशी बोलणारच मी माझ्या महाराष्ट्र सैनिकांना तिथल्या भेटणारच मी त्याच्यामुळे मी तिथे एक ऑगस्ट नंतर मी येतोच आहे आपल्याला भेटीनच फक्त ही सविस्तर माहिती देण्यासाठी म्हणून मी तुम्हाला आज बोलवलोय आज जे जिल्हाध्यक्ष जे तालुकाध्यक्ष अध्यक्ष उपजिल्हाध्यक्ष जे इथे आलेले असतील महिला पुरुष जे कोणी आलेले असतील किंवा जे आलेले नसतील त्यांना हे जी कोणी लोक हे जिल्ह्यांमध्ये गेलेली सर्व आपले पक्षाचे जे पदाधिकारी आहेत हे तुम्हाला फोन करतील आणि ते कधी येणार आज उद्या पर्वामध्ये ते आता पुढच्या एक दोन दिवसातच येतील ते येतील तु ते तुम्हाला कळवतील आणि त्यानुसार तुम्ही पुढची पक्षाची आणि निवडणुकीची तयारीला सर्वांनी लागावं एवढं सांगण्यासाठी म्हणून मी आज आपल्यासमोर आलो तुम्हाला या सगळ्या पावसापाळ्यामुळे आज झालेल्या या सगळ्या पावसामुळे काही त्रास झाला असेल तर दिलगिरी परंतु काय ढग माझ्या हातात नव्हते त्याच्यामुळे मी काही करू शकत नव्हतो पण आला तसे सांभाळून सावकाश परत घरी जा एवढी फक्त विनंती करतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र